नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील ठेवीदारांच्या ठेवी या कुणाला कर्ज स्वरूपात वाटण्यात आल्या, कर्जावर व्याज किती झालं, त्या व्याजातून कुठले उपक्रम राबवण्यात आले, कर्ज आणि ठेवी या व्याजामधील जी अंतर होतं त्यातून ज्ञानराधा मल्टीस्टेटचा कारभार चालू होता का, हे आणि असे अनेक प्रश्न जे अडीच तीन महिन्यापासून न्यूज अँड व्ह्यूजच्या माध्यमातून आम्ही सुरेश कुटे अँड कंपनीला विचारतोय, हेच सगळे प्रश्न आता ईडीचे अधिकारी सुरेश कुटेंना विचारतायत. ईडीच्या अधिकाऱ्यांनी एक आठ दिवसापूर्वी सुरेश कुटे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांची न्यायालयीन कस्टडीत असताना बीडच्या कारागृहात जाऊन चौकशी केली. तब्बल तीन दिवसापासून हे ईडीचे अधिकारी बीडमध्ये तळ ठोकून आहेत. सुरेश कुटे यांनी जवळपास चाळीस पेक्षा अधिक शेल कंपन्या स्थापन केल्या. या शेल कंपन्याच्या माध्यमातून सुरेश कुटेंनी आपला जो काही ज्ञानराधामधील ठेवीदारांचा पैसा आहे तो पैसा हाँगकाँगला वळवला. मात्र हा पैसा वळवताना नेमकं त्यांनी कशा पद्धतीनं कागदोपत्री अवमेळ केला, कागद कशी बोगस तयार केली, त्यामध्ये त्यांना कुणी कुणी सहकार्य केलं आणि ठेवीदारांचा विश्वासघात करताना नेमकं काय काय क्लुप्त्या त्यांनी वापरल्या, या सगळ्याची माहिती घेण्याचं काम ईडीचे अधिकारी करतायत. आता ईडीच्या अधिकाऱ्यांसमोर देखील मौनी बाबा बनण्याचं नाटक हे सुरेश कुटे करतायत. सुरेश कुटे यांना जर का सातत्यानं काही प्रश्न विचारले तर त्यांचं ठरलेलं उत्तर आहे की मी सगळे पैसे देणार आहे, लवकरच आपले फॉरेनहून पैसे येणार आहेत, आपण आपल्या कुटे ग्रुपच्या माध्यमातून ज्ञानराधाच्या ठेवीदारांचा पै ना पै देणार आहोत, ठेवीदारांनी पॅनिक होऊ नये, हा त्यांचा जो काही ठरलेला डायलॉग आहे, हे सगळे डायलॉग त्यांचे जेलमध्ये सुद्धा तसेच सुरू आहेत. आणि त्यामुळं अनेकांनी न्यूज अँड व्ह्यूजकडे देखील अशी विचारणा केली की सुरेश कुटे यांच्या डोक्यावर परिणाम तर झालेला नाही ना, सुरेश कुटे हे मेंटल झालेत का? आता ते मेंटल झालेत का नाही झालेत, का मेंटल होण्याचं नाटक करतायत ज्यामुळं त्यांना न्यायालयाकडून थोडीफार सहानुभूती मिळेल आणि त्यांना जामिनावर बाहेर पडता येईल, नेमकं त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे हे कळायला मार्ग नाही. म्हणजे सुरेश कुटे यांच्यासारखा पाताळ यंत्री माणूस, वरून अत्यंत साधा भोळा दिसणारा हा माणूस आतमध्ये किती कारस्थानी आहे याच्या डोक्यात किती कट सुरू होते हे आता हळूहळू उघड होऊ लागलंय. आणि अजूनही एवढं सगळं घडलंय, जवळपास दोन अडीच महिने झाले सुरेश कुटे या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, या पोलीस स्टेशनमधून त्या पोलीस स्टेशनमध्ये फिरतायत. त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत जवळपास पंचेचाळीस ते पन्नास गुन्हे दाखल झालेत, जवळपास दोनशेच्या आसपास प्रायव्हेट कंप्लेंट दाखल झाल्या. अपहाराचा आकडा आतापर्यंत तीनशे कोटीच्या घरात पोहोचलाय, जो एफ I आरमध्ये आहे. प्रत्यक्षातला अपहार हा चार ते पाच हजार कोटीच्या घरात आहे, पण एफ I आरच्या माध्यमातून कागदावर जो एफ I R जो दाखल झाला आहे आणि कागदावर जी आकडेवारी आली त्यानुसार अपहाराचा आकडा हा तीनशे कोटीपेक्षा अधिक झालेला आहे. मग असं असतानाही सुरेश कुटे हे जाणीवपूर्वक येड्याचं सोंग घेऊन पेडगावला जाण्याचा प्रयत्न करतायत का? हे सगळे प्रश्न आता ईडीच्या अधिकाऱ्यांना देखील पडू लागलेले आहेत. ईडीच्या अधिकाऱ्यांनी बीडच्या पोलीस दलानं जो काही तपास केलेला आहे त्यावर देखील काही प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. पोलीस दलानं यामध्ये पाहिजे त्या गतीनं तपास केला नाही असा देखील आरोप किंवा ठपका हा ईडीच्या अधिकाऱ्यांनी ठेवलेला आहे. आता पोलीस दलाचे अधिकारी हे मान्य करणार नाही, पण ज्या संतोष वाळके नावाच्या डीवायएसपीकडं या एस I टीचे प्रमुख म्हणून किंवा या सगळ्या आर्थिक गुन्हा विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी होती, त्यांनी नेमकं काय केलं? पाच सात महिने तर त्यांनी लोकांना वेड्यातच काढलं. प्रत्येक वेळी कुणी माणूस गेला की ते थेट कुटेंशी किंवा त्यांच्या यंत्रणेशी बोलणं करून द्यायचे आणि त्या माणसाला परत पाठवायचे. नंतर आलेल्या विश्वंभर गोल्डेंनी यांनी देखील हाच कित्ता गिरवला. पण जेव्हा हरिभाऊ खाडे नावाचा एक आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक पकडला गेला त्यानंतर पोलिसांचे धाबे दणाणले आणि पोलिसांनी तीन ते चार दिवसात कुटेंच्या मुसक्या बांधल्या किंवा कुटेंना मॅसेज देऊन अटक व्हायला लावलं. मात्र पोलिसांना असं वाटलं की कुठे अटक झाल्यानंतर आपली जबाबदारी संपली, पण तिथून पुढं पोलिसांची जबाबदारी अधिक वाढली. पण पोलिसांना त्याबाबत अद्यापही गम ना पस्तावा असल्यासारखी परिस्थिती आहे. यामध्ये आता ईडीची एंट्री झाल्यामुळं कुठंतरी ठेवीदारांना देखील एक आशा आहे की ईडीचे अधिकारी सत्य परिस्थिती काय आहे, म्हणजे जो प्रश्न न्यूज अँड व्ह्यूजने डे वनला विचारला होता की ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील ठेवी या कुणाला व्याजाने दिल्या, कुणाला खाजगी वापरायला दिल्या, त्याचं ऑडिट झालेलं आहे का, त्याचा नफा तोटा पत्रक प्रसिद्ध झालेला आहे का, या गोष्टी कुठे सार्वजनिक व्यासपीठावर येऊन किंवा फेसबुकच्या माध्यमातून सांगणार आहेत का, त्याचं उत्तर कुटेच्या यंत्रणेनं किंवा पोलीस दलानं दिलं नाही. दुसरी गोष्ट, ज्ञानराधा ही सेपरेट एंटिटी आहे आणि the Kute group, Tirumala oil industries हे दोन वेगवेगळे उद्योग आहेत. या तीन वेगवेगळ्या उद्योगामध्ये जर का पैसा गुंतलेला असेल तर तो या उद्योगातला त्या उद्योगात टाकता येत नाही, त्याला डायरेक्ट डायरेक्ट मनी लॉन्ड्रिंग म्हणतात. आणि अँटी मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट अंतर्गत देखील ईडी तपास करण्याचे यावेळी शक्यता आहे. म्हणजे ईडीने ऑलरेडी तपास देखील सुरू केलेला आहे. त्यामुळं हे सगळे जे काही कुटेंचे कुटाणे आहेत ना, हे आम्ही सातत्यानं अडीच तीन महिन्यापासून बोंबलून बोंबलून विचारतोय, ठेवीदारांना जागरूक करण्याचं काम करतोय. आता काही ठेवीदार किंवा काही जे आमचे प्रेक्षक आहेत त्यांना असंही वाटतं की आमचा काय हेतू आहे, आम्हाला आम्ही का कुटेच्या मागं लागलोय, कुटे हे मराठा समाजाचे आहेत म्हणून तर त्यांना टार्गेट केलं जात नाही ना, असं काही नाही. या ज्ञानराधाच्या माध्यमातून फक्त मराठा समाजाचे आहेत म्हणून कुटे यांच्या मागं लागण्याचा कोणाचाच हेतू नाही, कोणत्याच वर्तमानपत्राचा, टी व्ही चॅनलचा किंवा यूट्यूबर्सचा कोणाचाही हेतू नाही, असण्याचं काही कारणही नाही. पण हातावर पोट भरणाऱ्या, कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या शेतकरी, शेतमजूर, व्यापारी यांचा पैसा या ठिकाणी अडकलाय आणि आता उपचाराअभावी पैसे नाहीत म्हणून उपचार होत नाहीत आणि त्यामुळं आपल्या नातेवाईकातल्या लोकांचा जीव जाताना या लोकांना बघण्याची वेळ आली. आणि त्याच्यामुळं आम्ही कुटेंनी हे नेमके कुटाने काय केले याचा पाठपुरावा करत होतो. लोकांनी जवळपास अनेक लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी त्याची खातरजमा केली. आमचे जे काही व्हिडिओ येत होते त्या बाबतीतही लोकांनी आम्हाला संपर्क केला, कॉमेंटच्या माध्यमातून आमच्याकडे काही गोष्टी विचारल्या. आज जेव्हा अडीच तीन महिने झाले कुटे एक छदामही देण्याच्या मानसिकतेत नाही आहेत हे स्पष्ट झाले आणि ईडीची एंट्री या सगळ्या प्रकरणात झाली आहे. त्यानंतर आता ठेवीदारांना असं वाटू लागले की खरोखरच कुटेंनी ज्ञानराधामधला पैसा कुठं वापरला हे जाहीर करणं गरजेचं आहे. ईडीच्या तपासात चोवीस तासातच जो काही ईडीने रिपोर्ट दिला होता त्यानुसार हा पैसा सगळा हाँगकाँगला गेलाय. मग हाँगकाँगला गेला तर त्यासाठीची कुठली यंत्रणा वापरली गेली, त्यांना हाँगकाँगला पैसा ठेवण्याचा सल्ला कुणी दिला, त्या ठिकाणी त्यांनी काय म्हणून उद्योग सुरू केले किंवा कोणत्या उद्योगात पैसे गुंतवले, बिटकॉईनमध्ये पैसे गुंतवले किंवा इतर कुठल्या व्यवसायामध्ये पैसे गुंतवले, ब्लॅक मॅजिक नावाचा फंड त्यांनी तयार केला होता का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुटेंना द्यावी लागणार आहेत. आणि त्यासाठीच ईडीचे अधिकारी तीन दिवसापासून बीडमध्ये तळ ठोकून आहेत. आता लोकल पोलीसला किंवा संपूर्ण बीड जिल्ह्याच्या पोलीस दलाला कुटेंनी एक प्रकारे मोहिनी घातली होती लक्ष्मी दर्शनाची. तशी लक्ष्मी दर्शनाची मोहिनी ही ईडीवर घालण्याची शक्यता दिसत नाही, कारण आता कुटे कंगाल झाले. आणि दुसरी गोष्ट की ईडीचे अधिकारी एवढ्या सहजपणे म्हणजे मॅनेज होतील का, तर निश्चितपणे नाही. आजपर्यंत ईडीनं ज्या ज्या ठिकाणी रेड केलेला आहे त्या त्या ठिकाणी रिझल्टच दिलेला आहे. अनेक ठिकाणी ईडीला तोंडघशी देखील पडावं लागले, पण तो नंतरचा पार्ट आहे. आज तरी कुटेच्या प्रकरणामध्ये ईडीनं एंट्री घेतल्यामुळं आणि ईडी गेल्या तीन दिवसापासून बीडच्या जेलमध्ये जाऊन कुटेंची चौकशी करते आणि त्यामुळं निश्चितपणे कुटेंनी जो काही ठेवीदारांच्या पैशावर दिवसाढवळ्या दरोडा घातलाय ना, त्याचा पाईना पाईचा हिशोब हा कुटेंना आता द्यावा लागणार आहे. कुटेंना इथं केलेल्या पापाची परतफेड इथंच करावी लागणार आहे हे निश्चित आहे. कुटेंच्या चौकशीमध्ये नेमकं काय आढळतं, एखादा ईडीचा अधिकारी न्यूज अँड व्ह्यूजशी बोलतो का किंवा ऑफ the record त्याच्याकडून काही माहिती मिळते का, या सगळ्यांची आम्ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्याचसोबत कुटेंनी ज्या काही चाळीस बेचाळीस शेल कंपन्या स्थापन केल्या आणि त्या शेल कंपन्या म्हणजे काय आणि तो कशा पद्धतीनं स्थापन केल्या जातात, त्याचा नेमका हेतू काय असतो, उद्देश काय असतो, या सगळ्या गोष्टींवर आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत राहू. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.